नमस्कार, snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज माझी आई शांताबाई गाडगे ह्या मस्त अशा रेसिपी दाखवणार आहे, त्यांच्या पद्धतीची उडदाची, काळ्या उडदाची आमटी. तर आई, काय काय लागणार आहे साहित्य त्याच्यासाठी?
मिरची, कांदा, खोबरं, कोथिंबीर, लसूण.
हां, म्हणजे हे आपण
हे सगळं तळून घ्यायचं, हा, भाजून घ्यायचं.
भाजून असं घ्यायचंय. हां, ते थोड्याशा तेलामध्ये आपल्याला कांदा, मिरची, खोबरं आणि लसूण भाजून घ्यायचंय.
हा,
आणि इथे किती वाटी घेतली आहे उडदाची डाळ?
ही आपली घेतली 100 ग्राम.
100 ग्राम काळ्या उडदाची. बघा, बघू शकता तुम्ही, काळ्या उडदाची डाळ आहे ती.
हा, ही आता स्वच्छ धुवून कुकरला लावायची.
हां हां, शिट्ट्या किती द्यायच्या कुकरला लावून?
4 शिट्ट्या घ्यायच्या.
4 शिट्ट्या करायच्या, त्याच्यात धुवून घ्यायची प्रथम स्वच्छ घे.
हा हा, आणि ही फोडणी,
आणि ही फोडणीसाठी साहित्य आहे, सांग.
हे लसूण खोबरं ठेचून घेतलंय आणि हळद, जिरं, मोहरी, कढीपत्ता.
ठेसून घेतलंय, कढीपत्ता. हे फोडणीचं झालं.
हां
तर आता हे काय करूया आपण, प्रथम ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया आणि ही कुकरला 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊया.
हां.
आता आपण स्वच्छ धुवून ती कुकरमध्ये 4 शिट्ट्या देणार आहोत. हे बघा, छान आपण तव्यावर कांदा, आपलं कांदा नाही, खोबरं आणि मिरची टाकलेली आहे परतायला. सगळं छान असं तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचंय थोड्याशा तेलात. याला ना उडदाचं घुटं पण म्हणतात. आणि हे पावसाळ्यात खूप छान लागतं, भाकरीबरोबर खा तुम्ही, नुसतं प्या, खूप सुंदर होतं हे उडदाचं घुटं, काळ्या उडदाचं घुटं. तर हे आता छान आपलं मस्तपैकी खोबरं लाल झालेलं आहे. आता आपण कांदा थोडासा घेतलाय, तो पण परतून घेणार आहोत. थोडासा तांबूस रंगावर झाला की आपण काढून घ्यायचंय. छान अशा थोड्याशा तेलावर आपलं कांदा, खोबरं, मिरची, लसूण असं परतून झालेलं आहे. आपण कोथिंबीर त्याच्यातच मग वाटताना टाकणार आहोत. आणि आई जरा 2 ओळी छान असं काहीतरी म्हणणार आहे, ते म्हणून दाखव बरं.
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, करकटावरी ठेवनिया, तुळशी हार गळा काश पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडळ तळपती श्रवणी, कंठी कस्तुरमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडी.
पाहिन आवडीन. वा वा वा. छान असं आपलं हिरवं वाटण पण तयार झालेलं आहे. इथे आपल्या कुकरमधलं उडदाचं घुटं पण छान थंड झालेलं आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. ते तू
हे जरा अशी रगडून घेते ना थोडंसं.
हां, तेच आपलं वाफवलेले आहेत ना, छान शिट्ट्या दिल्या होत्या 4, तर ते थोडंसं असं जराशी मॅश करून घेते.
हा हा,
आता आपण टोपामध्ये छान असं तेल टाकलेलं आहे तापत व्हायला. आता आपण फोडणी घालूया.
ठेचलेलं आपण खोबरं आणि लसूण घातलेलं आहे, कढीपत्ता,
जिरं,
जिरं, हळद सगळं आता आपण फोडणीत घातलेलं आहे.
सगळं टाकलं. हां, आणि आता हिंग टाकते थोडा.
आता थोडा हिंग घालायचा आपल्याला.
बस.
हा हा, खूप सुंदर सुवास सुटलेला आहे फोडणीचा. आता जी उडदाची डाळ आपण शिजवली ती घालायची आहे.
आता मसाला टाकते.
आता आपला जो वाटप आहे तो पण घालायचा याच्यात. आता किती पातळ करायचं त्याप्रमाणे पाणी आपण याच्यामध्ये घालायचं. आपण ज्या भांड्यामध्ये वाटप केले त्याच्यामध्ये छान असं पाणी घालून ते सगळं मसाला आपला वायाला जाऊन द्यायचा नाहीये. तर आता आपण थोडं आणखीन पाणी घालणार आहोत याच्यामध्ये. घाल थोडं पाणी. हां, चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. हां, आता चवीनुसार आपण मीठ घातलं. छान त्याला उकळी घ्यायची आहे उडदाच्या घुटाला. छान उकळलं की मग आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. छान असं इतपत आपण पातळ ठेवलेलं आहे मस्त. हे ना तुम्ही नुसतं पण पिऊ शकता. आता कसे सर्दी वगैरे झाली तर हे छान आहे अशी आमटी. ही उडदाचं घुटं म्हणतात त्याला जुन्या पद्धतीमध्ये. आईने छान असं जुन्या पद्धतीत करून दाखवलेलं आहे आपल्याला. आणि हे बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तुम्ही नुसतं सूप म्हणून किंवा आमटी म्हणून नुसतं पिऊ शकता. सर्दीवर हा रामबाण उपाय आहे मस्त. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीमध्ये. इकडे सगळ्यांना आवडतं आमच्याकडे, तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. आता छान याला उकळी येऊ दे, मग आपण बाउलमध्ये काढून घेऊया. बघा छान आपलं उडदाचं घुटं छान मस्त उकळलेलं आहे. आणि पातळ किती ठेवायचं ते तुमच्यावर आहे. हे बघा खूप सुंदर असं. आणि आता पावसाळा पडतोय, मस्त असं सूप म्हणून पण तुम्ही पिऊ शकता. फार पौष्टिक आहे हे. हे बघा किती सुंदर आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी मस्त असं घ्यायचं आणि कांदा फोडून असं मस्त खायचं. बघा किती सुंदर झालेलं आहे आपलं उडदाचं घुटं. आता हे छान आपण मस्त असं बाउलमध्ये काढून घेऊया.
नमस्कार मंडळी, आज आमच्या आईंनी तुमच्या सर्वांसाठी उडदाची आमटी किंवा तुम्ही घुट्टी बोलू शकता ही बनवली आहे. आम्हालाही आम्ही दोन्ही सुनांनाही त्यांनीच शिकवली आहे आणि त्या खूप उत्तम प्रकारे ही आमटी करतात. आणि ही आमटीचे खूप सारे जीवनसत्व आहेत या आमटीमध्ये, ती पावसाळ्यात तुम्ही नक्की खाल्ली पाहिजे, कारण तुमचा सर्दी खोकला हा जर आजार असेल तुम्हाला तर तो ठीक होतो. आता मी तुम्हाला ही पिऊन दाखवणार आहे कशी झाली आहे ते. आई खूप सुंदर झाली आहे आणि खूप छान झाली आहे, खूप सुंदर झाली आहे.
वा.
नक्की करून पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
वा.